मैं तेरे को मान दिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तो सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं, त्याशिवाय इकडे यायचं नाही आमच्याकडे.
ही घटना आहे वसई किल्ल्यावरची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत दिसणारा हा तरुण किल्ल्यावर जाऊन फोटो काढत होता. मात्र सुरक्षा रक्षकानं त्याला अडवलं आणि दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली, ज्यात मराठीचाही मुद्दा उपस्थित झाला. याचा व्हिडिओ सोशल मीडियात प्रचंड व्हायरल झालाय. नेमकं काय घडलं होतं ते आधी पाहूयात.
मैं तेरे को मान दिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तो सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे?
दो साल
कितने साल हो गए?
दो साल हो गया.
हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला?
सीखेगा सर.
कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे, हा वसई फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. गड कशी तुटली, कपल काय करतात इथे, कुठचे कपल आपल्या आई बहिणीबरोबर येतात, तर ठीक आहे मानतो मी, पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय? फुटतात. छत्रपती कळतो का तुम्हाला? छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना. फालतूगिरी करतोय आम्ही, फालतूगिरी करतोय. कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं?
नहीं सर.
नाही ना? मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं.
महाराजांच्या वेशभूषेतील या तरुणाचं नाव आहे रुपेश हुलावळे. मंगळवारी रुपेश फोटोशूट करण्यासाठी वसई किल्ल्यावर गेला असता तिथं हा संपूर्ण प्रकार घडलाय. यावर रुपेश हुलावळे याचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात.
तर पब्लिक छत्रपतींच्या वेशभूषेत बघून तर कुठच्याही जातीची असू दे, ती आपल्याला बघते, प्रेम करते, जीव लावते. मग ते फोटो काढवते माझ्याबरोबर. मग हा तिथून जोरात आवाजात बोलायला आला गार्ड की ये ये, चल चल चल. मला हे नाही आवडलं की तो लय रुबाबात बोलत होता एकदम. मग त्याला बोललो तर आस्ती ये, नाहीतर मी उत्तर देईल. मग नंतर तो सारखाच हिंदीमध्ये बोलत होता. त्याला मी विचारलं तर मी चार शब्द हिंदीमध्ये, मी पण हिंदीत बोलत होतो त्याच्याशी, बोललो मी चार शब्द हिंदीमध्ये बोलतो तर दोन शब्द तू मान सन्मान दे आणि मराठीत बोल. नाही आता मेरे को. बोलो ठीक आहे, नाही आता ना. मग कॅमेरा काढला मी, आय डीचं हे नाव घेतलं, ब्रिजेश म्हणून असं नाव घेतलं. मग जसं नाव घेतलं त्याचं, त्याला कळलं कॅमेरा ऑन आहे, तर असं वाटत होतं की मीच त्याला ओरडतो आहे. पण माझ्या इगोला त्यांनी आधीच हट केलं होतं की हां, छत्रपतींना आमच्या वेशभूषेमध्ये असताना तू असा बोलतो आहेस, मग तू मान सन्मान देत नाहीस. पण ज्या व्यक्तीला तिकडचा इतिहासच माहिती नाही अशा लोकांना तुम्ही गडावर म्हणजे तिकडे का सिक्युरिटी म्हणून नमू नेम नेमू नका ना, बरोबर आहे की नाही? आणि तिकडे दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात, कोण त्यासमोर गोवा गुटखा खात आहे, कोण कपल वेड्यासारखे आपले हातभेद वे वेडेचाली करून वरती जात आहेत, ते त्याला दिसत नव्हतं. पण प्रामाणिकपणे आम्ही छत्रपतींचा इतिहास सांगतो आहे, तो त्याला का खटकला?
किल्ल्यासारख्या ऐतिहासिक आणि पवित्र ठिकाणी वारंवार अश्लील चाळे, प्री वेडिंग शूट, डान्स चित्रीकरण आणि उच्छाद मस्ती करणाऱ्यांकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं. मात्र जेव्हा महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती shivaji maharaj यांच्या वेशभूषेत चित्रीकरण करण्याचा प्रयत्न केला असता त्याला अडवलं जातं, असं म्हणत प्रशासनाच्या दुटप्पी भूमिकेबाबत तरुणानं नाराजी व्यक्त केली. या संपूर्ण घटनेची मनसेनं दखल घेत मनसे वाहतूक सेनेचे जिल्हा सचिव सुजित आगरे यांनी सुरक्षा रक्षकाला मनसे स्टाईल जाब विचारला आणि माफी मागायला लावली आहे.
कल के वीडियो में जो भी हमसे गलती हुआ तो मैं क्षमा मांगता हूँ। छत्रपति shivaji maharaj को कोटि कोटि प्रणाम करता हूँ। और रही बात मराठी भाषा, तो मैं सीखने का प्रयास करूँगा सर।
वसई किल्ल्यावर घडलेल्या या प्रकारानंतर पुन्हा एकदा किल्ल्यावरच्या नियमांबाबतचा मुद्दा चर्चेत आलाय. पुरातत्व विभागाच्या कार्यपद्धतीवरती यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. यावर अनेक राजकीय आणि सामाजिक प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. या संपूर्ण घटनेबाबत तुमचं काय मत आहे, कमेंट करून नक्की सांगा.